श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीतर्फे प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी वीरशैव समाजातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव समाजसेवक रुद्रभूमीचे मुख्य प्रवर्तक प्रकाश संगेकर व प्रकाश मिटकरी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीचे संचालक प्राध्यापक सारंग नागठाणे व त्यांचे विद्यार्थी कला शिक्षिका मुक्ता वाघ, अभिलाषा पत्रे, दिशा कापसे, अद्वैत मिटकरी, सर्वेशा देशमुख, वेदश्री पाटेकर, उन्नती तायडे, देवेंद्र टावरी, दिव्या पाचडे, दिशा लोढा, विधिका शर्मा, भूमिका निंभोरकर, अथर्व विनंते, ज्ञानेश्वरी चोपडे, शिवम आजने या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी प्रकाश संगेकर व प्रकाश मिटकरी यांचा शाल व श्रीफळ आणि बसवेश्वर महाराजांचा फोटो देऊन सत्कार करण्यात आला. प्रकाश संगेकर यांनी कलावर्गाची प्रगती पाहून आपल्याला खूप आनंद झाल्याचे सांगितले. प्रकाश मिटकरी यांनी सुद्धा विद्यार्थ्यांचे कलागुणांचे कौतुक केले. यावेळी श्री आर्ट कला वर्गचे सर्व विद्यार्थी व पालक उपस्थित होते. कला निर्मितीच्या कला शिक्षिका मुक्ता वाघ, सई पहुरकर, मोहिनी गणोरकर, ओजस्वी खंडार, जय ठाकरे व उत्कर्ष वानखडे यांनी या कार्यक्रमाकरिता अथक परिश्रम घेतले.
तेव्हा मी येऊन गेलो इथे. त्यावेळेस रूप पाहिलं, आज आश्चर्य वाटून राहिले मुलं कशी कशी काही कमाल यांची आहे. यांचं माझ्यावर प्रेम पाहिलं. मी बिमार असताना उठून आणलं, पण 5 मिनिटं चालवतो. ॲटो झालो मी त्यांच्या गाडीवर होतो, गाडीतून ॲटो करतो ना. ते यांचं प्रेम आहे. पण जे मुलं घडून राहिले ते बघून आनंद वाटतो. तसा मी SGPMचा मेंबर आहे. आणि साहेबांनी भयंकर तारीफ केली होती आणि भवितव्य खूप भरपूर आहे भविष्य. म्हणून आणि तुमचे भवितव्य आहेच. तुमचा नारा आहे, आगे बढो, सबसे आगे बढो. तर मोठे बना. सरांचं कौतुक तुम्ही लोकांनी करा. आणि आता वेगळं मला सुचलं नाही. सर वगैरे मी सांगितलं सरांना, उद्या चॉकलेट देईन प्रत्येकाला प्रसाद म्हणून तोंड गोड करतो.
Vidarbha news bureau, Amravati.